नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पालकाची गरगट्टा भाजी गावाकडील पद्धतीने. याआधी मी तुमच्याबरोबर शेप हे चुके आंबट चुक्याची गरगट्टा भाजी शेअर केलेली आहे, दाखवलेली आहे. आज आपण पालकाची गरगट्टा भाजी पाहूया. तर पालकाची सुकी भाजी पण करतात. मी बहुतेक तुमच्या तुमच्याशी याच्या आधी ना पालकाची पालकपुऱ्या तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत त्या. आज आपण पालकाची गरगट्टा भाजी पाहूयात. तर इथे ना एक टोमॅटो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच पाण्यात आता आपली पालकाची भाजी ना ते धुवून घेऊया. ते पालकाची पानं माझी खूप छोटी छोटी आणि कवळी आहेत आणि ती ना आता मी एक जुडी होती त्यातली निम्मीच घेतलेली आहे. आता तुम्हाला किती करायची त्या हिशोबाने तुम्ही पाणी पाणी घेऊ शकता. आणि त्यात भरपूर पाणी टाकून ते स्वच्छ धुवून नितळून घ्यायची. कट करून कधीच भाजी धुवायची नाही, नाही त्याने काय होतं आपल्या भाजीतील जीवनसत्व सर्व निघून जातात. म्हणून कट करायच्या आधीच कोणती पण पालेभाजी आधीच धुवून घ्यायची आणि नंतर कट करायची. तर मी आता ही भाजी धुवून घेते आणि बारीक अशी कट करून घेते आणि टोमॅटो पण बारीक असं कट करून घेते. तर ही बा पालक भाजी आपल्या शरीराला खूप पौष्टिक असते आणि आता या थंडीच्या दिवसात भरपूर प्रमाणात बाजारात उपलब्ध असते. तर तुम्ही पण नक्की करा. आणि पालकाच्या भाजीपासून पालकाची गरगट्टा भाजी, सुकी भाजी, पालक पुऱ्या, नंतर पालक पनीर भरपूर पदार्थ आपल्याला करता येतात. तर मी तुमच्याशी आधी पालकाच्या पुऱ्या शेअर केलेल्या आहेत त्या. आज आपण पालक गरगट्टा पाहू. पुढे जाऊन आता मी तुम्हाला पालकाची सुकी भाजी आणि पालक पनीर पण दाखवते. तर पालकाची भाजी ना अशी धुवून नितळल्यानंतर बारीक अशी कट करून घ्या, म्हणजे ती शिजायला सोपी जाते. कोणी कोणी ना कढईत पण शिजवून घेतं, पण बराच वेळ लागतं. मी काय करते आता ही भाजी ना कुकरमध्ये शिजवून घेते, म्हणजे लवकर होते. तर पालकाचे पालकाच्या पानाचे भजे पण खूप छान होतात. आता ते पण तुमच्याशी एके दिवशी शेअर करेल मी. खूप मोठे टेस्ट लागतात. दररोज दररोज तेच तेच पदार्थ भाज्या पण खाऊ वाटत नाहीत ना, म्हणून आपण वेगवेगळं ट्राय करायला पाहिजे सारखं, म्हणजे ते आपल्याला खाऊ पण वाटतं ना, आपल्या शरीराला पोषक असं भेटतं. आणि लहान मुलं पण ना दररोज दररोज तेच तेच भाज्या खायला कंटाळतात. आता एक दिवस दिली ठीक, पण परल परत आणखीन दिली की नको म्हणतात. मग त्याचे आपण वेगवेगळे पदार्थ करून त्यांना खायला द्यायचे, म्हणजे ती भाजी पण त्यांच्या पोटात जाते आणि ते पदार्थ पण ते आवडीनं खाल्लं खातात. तर पालकाच्या भाजीत ना टोमॅटो टाकायचं एक, आणि तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरी चालतंय, पण टेस्ट छान येते आपल्या भाजीला, म्हणून एक टोमॅटो टाकायचं. आता मी कुकर घेतला आहे, कुकरमध्ये भाजी कट करून टाकते. नंतर आपण कट केलेला टोमॅटो टाकते, थोडे शेंगदाणे टाकते आणि तुरीची डाळ आहे ना धुवून टाकते. डाळीला पावडर लावलेली असते ना, म्हणून धुवून घेतलेली आहे. आता हे अंदाजेच एक पोहे खायच्या चमच्याने दोन तीन चमचे डाळ असेल ही, तर ही स्वच्छ धुवून घेतली, ती डाळ टाकते आणि शेंगदाणे पण टाकते. आणि पाणी ना पालकाची भाजी जास्त पातळ नसते, गरगट्टा हे ना मीडियमच असतो, मग त्या हिशोबाने तुम्ही याच्यात पाणी टाका. भाजी शिजायला काही पाणी जास्त लागत नसते. एक मी अंदाजे एक ग्लासभरच फक्त पाणी टाकलेलं आहे, छोट्या ग्लासाने ग्लासभर तेवढंच बास होते. आणि मी नंतर वरून दुसरं पण पाणी टाकणार नाही, एवढ्या पाण्यातच शिजलेलं पाणी नंतर काढून घ्यायचं, त्या पाण्यातच आपली भाजी तयार होते. तर मी कुकरच्या फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक पाच मिनटं आपला कुकर ठेवला गॅसवर. तर आपली भाजी चांगली शिजली आणि ती एका भांड्यात काढून घेतली, म्हणजे आपल्याला व्यवस्थित गरगट्टा यावी म्हणून. तर मी त्यातलं ना पाणी पाणी वरचं काढते. तर तुम्ही पाहू शकता मी फक्त ग्लासभर पाणी टाकलं होतं, तर एक वाटीभर तर पाणी निघालेलं आहे. एक अर्धीशी वाटी फक्त लागलं त्याला शिजण्यासाठी आपल्या ह्याला भाजीला, छोट्या ग्लासानेच ग्लासभर टाकलेलं होतं. तर आता हे पाणी बाजूला ठेवते आणि एवढंच पाणी आपल्याला बास होते, नंतर भाजीला दुसरं पाणी टाकण्याची आवश्यकता नाही. तर इथे मी भाजी टाकायला साहित्य काय काय घेतले, शेंगदाण्याचं कूट घेतले, बेसन पीठ घेतले, जिरे, मोहरी, मीठ, हळद, लसणाची ओबडधोबड पेस्ट केलेली घेतली आणि हिरवी मिरची पण हिरव्या मिरचीची पण पेस्ट घेतली. तर बेसन पीठ कमीच वापरायचं, जास्त वापरायचं नाही. मी पोहे खायच्या चमच्याने एक दीड चमचा किंवा दोन चमचा असेल अंदाजेच घेतलेला आहे आता मी हे पीठ. आणि शेंगदाण्याचं कूट पण एक दोन तीन चमचेच असेल. तर ते शेंग ते सर्व साहित्यानं मी आता आपल्या पालकची भाजी का पाणी काढून घेतलेली त्याच्यात टाकूया. तर मीठ तुम्ही नंतर टाकलं तरी चालेल, पण मी आता याच्यातच टाकते. आणि पालकाच्या भाजीला ना खूप थोडं मीठ टाकायचं, पालेभाज्याला मीठ जास्त टाकायचं नाही, तर खारट होतात भाज्या जास्त. तर हळद टाकते, मीठ टाकते, शेंगदाण्याचं कूट, बेसन पीठ एवढं साहित्य टाकते. आणि तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर या स्टेजला तुम्ही याच्यात लाल तिखट टाकू शकता, पण हिरव्या मिरचीनं टेस्ट वेगळीच येते आणि छान येते लाल तिखटापेक्षा. तर आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर मी त्याला चांगलं मिक्स करून घेते रवीच्या साह्याने, म्हणजे ते एकजीव होतं. आणि तुम ही हिरवी मिरची ना आपण कच्चीच पेस्ट बनवलेली होती म्हणून मी याच्यात टाकली नाही, आपण ते तेलात परतणार आहोत आणि नंतर हे टाकणार आहोत. आणि जे वाटीभर पाणी आपण भाजी शिजताना काढून ठेवलेलं होतं का तेच पाणी आता आपण याच्यात टाकणार आहोत, तेवढंच पाणी बास होते आपल्याला, कारण बेसन पीठ शिजायला नंतर थोडंसं पाणी लागतं. आता जर तुम्हाला हे पातळ दिसत असले ना तरी भाजी शिजल्यानंतर ही घट्ट होते, कारण बेसन पीठ शिजताना आठवण येते अशी भाजी ती. तर मी आता इथं दोन तीन चमचे तेल गरम केलं कढईत. आता तेल गरम झाले त्यात मोहरी टाकते, मोहरी तडतडली की जिरे टाकते. आपले जिरे चांगले फुलले की नंतर लसूण पेस्ट आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकते. आणि हिरव्या मिरचीची पेस्ट आपण कच्चीच घेतलेली आहे मिरची, ती आपल्या शरीराला बाधू नये म्हणून ती एक बारीक गॅसवर एक चांगली एक दीड मिनटं चांगली परतून घेते. नंतर आपली हिरव्या मिरचीची पेस्ट. तर आपली भाजी ना आता पेस्ट ही हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली मी, ती चांगली परतते आणि ती परतल्यानंतर आपण त्याच्यात आपली जी भाजी आपण हे करून घेतलेली ना, अशी गरगटून घेतलेली आहे ना, ती भाजी टाकायची. तर आपण भाजी गरगटतानाच त्याच्यात हळद ते टाकलेले होते, त्याच्यामुळे आत्ता आपण याच्यात काही नाही टाकायचं, फक्त ती भाजीच टाकायची आणि एक बारीक गॅसवर ना एक चांगली दोन तीन मिनटं शि तीन चार पाच मिनटं शिजून द्यायची, कारण बेसन पीठ शिजायला जरा वेळ लागतो आटळून येण्यासाठी. तर मी आता भाजी टाकलेली आहे गरगटलेली आणि थोडासा गॅस फुल करते उकळी फुटूस तर, आणि नंतर बारीक करते लगेच एक जीव करून घेतलं ते सर्व. आपण मीठ पण आधीच टाकले, तुम्ही जर आधी मीठ टाकलं नसेल तर या स्टेजला तुम्ही आता वरून मीठ टाकू शकता. तर भाजी तुमची किती पाणी टाकायची, तुम्हाला किती घट्ट पातळ करायची त्या हिशोबाने, तुम्हाला जर पातळ जास्त आवडत असेल भातावरती खायला आणखीन याच्यापेक्षा, तर तुम्ही आणखीन थोडंसं पाणी गरम करून टाकू शकता ह्याच्यात. तर मला घट्टच आवडते, जास्त पातळ आवडत नाही. तर आता मी गॅस बारीक करते, उकळी फुटली आणि बारीक गॅसवर एक पाच सात मिनटं ह्याला चांगलं शिजून देते, म्हणजे आपली बेसन पीठ आहे ना चांगलं असं आटळून येते, शिजलं पण जाते. तर भाजी शिजली आपली पाच सहा मिनटं, तुम्ही पाहू शकता किती घट्ट झाली पहिल्यापेक्षा. आणि आता मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यास आणखीन थोडं घट्ट होती याच्यापेक्षा. तर कशी वाटली तुम्हाला माझी पालकाची भाजी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.